संविधान शिल्पाची तोडफोड झाल्यामुळे पुकारलेल्या parbhani बंद दरम्यान 11 डिसेंबर रोजी हिंसाचार झाला होता. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा 15 डिसेंबर रोजी न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला होता. याच पार्श्वभूमीवर rahul gandhi यांनी परभणीतील नवा मोंढा या भागात जाऊन सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची भेट घेतली आणि या प्रकरणाची माहिती घेतली. 15 ते 20 मिनिटे बसून त्यांनी कुटुंबाशी चर्चा देखील केली. यावेळी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रतिमेला त्यांनी अभिवादन करत राज्य सरकारवर टीका केली आहे. सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानाचे रक्षण करीत होता, तो मागासवर्गीय असल्याने पोलिसांनी त्याची हत्या केली. संघाची विचारधारा ही संविधान संपवण्याची विचारधारा आहे आणि यावर मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये खोटे निवेदन दिल्याचा गंभीर आरोप rahul gandhi यांनी राज्य सरकार आणि devendra fadanvis यांच्यावर केला आहे. त्यांच्या या आरोपांना devendra fadanvis यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. rahul gandhi हे केवळ राजकीय कारणांसाठीच महाराष्ट्रात आले, त्यांचा उद्देश हा लोकांमध्ये केवळ द्वेष पसरवण्याचा आहे, अशी प्रतिक्रिया devendra fadanvis यांनी दिली आहे. यासोबतच आम्ही सर्व प्रकरणांची तपासणी करीत असून हे प्रकरण न्यायालयामध्ये आहे. मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झाल्याचे सिद्ध झाले तर कोणालाही सोडले जाणार नाही, असं आश्वासन devendra fadanvis यांनी दिलं आहे.